नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण महत्त्वाचा पॉईंट कव्हर करणार आहोत. या पॉईंटनुसार बघा तुम्हाला जवळपास दोन ते तीन मार्क हे फिक्स मिळणार आहेत. त्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा. यामध्ये आपण पाहणार काय आहोत तर महत्त्वाचे पद आणि त्या पदावर नियुक्त झालेल्या महत्त्वाच्या व्यक्ती याबाबतचा हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, कारण दोन ते तीन मार्कासाठी हा व्हिडिओ बघा आवश्यक असणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर, जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला बघा अशा पद्धतीचे महत्त्वाचे व्हिडिओ तसेच जी केचे चालू होण्याचे प्रश्न देखील पाहावयास मिळणार आहेत या चॅनलच्या माध्यमातून. पहिला आहे बघा आशियाई क्रिकेट परिषद. तर या आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष नुकतंच कोण बनले आहेत तर शम्मी सिल्वा हे बघा आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनले आहेत. श्रीलंकेचे ते माजी बघा क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष देखील ते राहिले होते आणि त्यानंतर आता आशियाई क्रिकेट परिषद याचे अध्यक्ष बनले आहेत शम्मी सिल्वा, श्रीलंकेचे आहेत बघा ते. त्यानंतर दुसरं आहे राष्ट्रीय मानव अधिकार आयोग याचे अध्यक्ष कोण बनले आहेत तर व्ही रामासुब्रमण्यम हे राष्ट्रीय मानव अधिकार आयोगाचे अध्यक्ष बनले आहेत. पुढचं आहे जागतिक व्यापार संघटना याचे महासंचालक कोण बनले आहेत तर जागतिक व्यापार संघटना याचा कधी कधी मुख्यालय विचारले जाते बघा, तर जिनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी जागतिक व्यापार संघटना डब्ल्यू टी ओचे मुख्यालय आहे आणि या जागतिक व्यापार संघटनेचे महासंचालक बनले आहेत बघा एन्कोझी ओकोन्जो इवेला हे जागतिक व्यापार संघटनेचे महासंचालक बनलेले आहेत. डब्ल्यू एच ओचे महासंचालक कोण आहेत तर टेड्रस गॅब्रायसस. पुढचं आहे राष्ट्रीय महिला आयोग. तर राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष कोण बनले आहेत तर विजया रहाटकर हे राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष बनले आहेत. त्यानंतर पुढचं आहे भारताचे सरन्यायाधीश. तर भारताचे सरन्यायाधीश हे पन्नासावे डी वाय चंद्रचूड होते. त्यांच्या निवृत्तीनंतर संजीव खन्ना हे भारताचे सरन्यायाधीश बनलेले आहेत. कितवे आहेत तर एकावन्नावे आहेत. हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. पन्नासावे होते डी वाय चंद्रचूड आणि एकावन्नावे आता बनले आहेत संजीव खन्ना. पहिले कोण होते तर एच जे कानिया हे पहिले होते बघा भारताचे सरन्यायाधीश. पुढचा आहे भारताचे नियंत्रक व महालेखापाल तर कोण बनले तर संजय मूर्ती हे भारताचे नियंत्रक व महालेखापाल बनले आहेत. आता कितवे आहेत तर ते पंधरावे आहेत बघा.
पुढचा आहे महाराष्ट्र राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष कोण बनलेले आहेत? तर महाराष्ट्र राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष बनले आहेत रुपाली चाकणकर या महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा बनल्या आहेत. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल कोण बनले आहेत? तर रमेश बैस यांच्यानंतर महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल हे सी पी राधाकृष्णन हे बनलेले असून ते तमिळनाडूशी बघा संबंधित आहेत, तमिळनाडू. पुढचा आहे आर बी आयचे गव्हर्नर, हा देखील महत्त्वाचा पॉईंट बघा, याला देखील स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर आर बी आयचे गव्हर्नर हे इतक्या दिवसापर्यंत शक्तिकांत दास होते आणि यांच्यानंतर आर बी आयचे गव्हर्नर हे संजय मल्होत्रा बनले आहेत, संजय मल्होत्रा. शक्तिकांत दास हे कितवे होते? तर शक्तिकांत दास हे पंचवीसावे होते आणि सव्वीसावे आता बनलेले आहेत संजय मल्होत्रा. एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस साली आर बी आयची स्थापना झाली होती आणि आर बी आयचे पहिले गव्हर्नर कोण होते? तर ऑसबॉर्न स्मिथ हे आर बी आयचे पहिले गव्हर्नर होते. जर भारतीय पहिले भारतीय विचारलं तर सी डी देशमुख हे आर बी आयचे पहिले भारतीय गव्हर्नर होते. पुढचा आहे महाराष्ट्र विधानसभेचे सभापती कोण बनलेले आहेत? तर महाराष्ट्र विधानसभेचे सभापती हे राहुल नार्वेकर सलग दुसऱ्यांदा यांची निवड झालेली आहे बघा. महाराष्ट्र विधानसभेच्या सभापती या पदावर राहुल नार्वेकर यांची सलग दुसऱ्यांदा निवड झालेली असून ते सर्वात तरुण विधानसभेचे अध्यक्ष देखील आहेत. पुढचा आहे महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती. मगाशी आपण पहिलं विधान विधानसभा आणि आता विधान परिषद. तर महाराष्ट्र विधानसभेचे राहुल नार्वेकर महाराष्ट्र विधानसभे विधान परिषदेचे सभापती बनले आहेत राम शिंदे. कोण तर राम शिंदे हे महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती बनलेले आहेत. लोकसभेचे अध्यक्ष कोण आहेत लोकसभेचे? तर ओम बिर्ला हे लोकसभेचे अध्यक्ष आहेत, ओम बिर्ला. राज्यसभेचे अध्यक्ष कोण कोण आहेत? तर जगदीप धनखड हे राज्यसभेचे अध्यक्ष आहेत. राज्यसभेचे अध्यक्ष किंवा सभापती कोण असतात? तर उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती किंवा अध्यक्ष असतात. त्यानंतर I C C हा देखील महत्त्वाचा पॉईंट आहे बघा, याला देखील स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर I C सीचे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर I C सीचे अध्यक्ष बनले आहेत बघा जय शहा. या हे अगोदर भारताचे बी सी सी आयचे सचिव तसेच बघा आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष देखील होते आणि यांच्या I C सीच्या अध्यक्षपदावर नियुक्ती झाल्यानंतर हे दोन्ही पद रिक्त झाले आणि त्या दोन्ही पदावर वेगवेगळे व्यक्ती हे बघा नियुक्त करण्यात आले. सध्या आपण I C C पाहूया. तर I C सीचे अध्यक्ष कोण बनले? तर जय शहा हे I C सीचे अध्यक्ष बनलेले आहेत. जर प्रश्न विचारला I C सीचे सर्वात तरुण अध्यक्ष कोण, तर सर्वात तरुण अध्यक्ष आहेत बघा जय शहा. कितवे भारतीय अध्यक्ष आहेत? तर बघा पाचवे. I C सीच्या अध्यक्षपदावर नियुक्त होणारे पाचवे भारतीय बनलेले आहेत ते.
त्यानंतर पुढचा आहे केंद्रीय लोकसेवा आयोग. तर यू पी एस सी केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष कोण बनले आहेत? प्रीती सुदान या केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षा बनलेल्या आहेत. पुढचा आहे महाराष्ट्राचे मुख्य सचिव रजनीश शेठ एम पी एस सीचे अध्यक्ष आहेत. बघा एम पी एस सीचे अध्यक्ष कोण आहेत? तर रजनीश शेठ. त्यानंतर पुढचं आहे महाराष्ट्राचे मुख्य सचिव. आता महाराष्ट्राचे मुख्य सचिव बनलेले आहेत सुजाता सौनिक. जर प्रश्न विचारला महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण, तर सुजाता सौनिकच महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव आहेत. पुढचा आहे देवेंद्र फडणवीस यांचे मुख्य सचिव कोण बनलेले आहेत? तर देवेंद्र फडणवीस यांचे मुख्य सचिव हे श्रीकर परदेशी बनले आहेत. बघा श्रीकर परदेशी. पुढचा आहे महाराष्ट्र राज्य पोलीस महासंचालक कोण बनलेले आहेत? तर महाराष्ट्र राज्य पोलीस महासंचालक हे रश्मी शुक्ला हेच बनलेले आहेत. जेव्हा महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक होती बघा, तर त्यावेळेला निवडणूक आयोगाने यांची तडकाफडकी बदली केली होती आणि निवडणूक संपताच बघा पुन्हा एकदा रश्मी शुक्ला यांचीच महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालकपदी पुन्हा एकदा निवड करण्यात आलेली आहे. पुढचं आहे देवेंद्र फडणवीस यांचे प्रधान सचिव. मगाशी आपण पाहिलं मुख्य सचिव, आता आपण पाहतोय बघा प्रधान सचिव. तर देवेंद्र फडणवीस यांचे प्रधान सचिव बनले आहेत अश्विनी भिडे. पुढचा आहे भारतीय क्रिकेट नियामक मंडळ. तर भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच बी सी सी आय. तर बी सी सी आयचे सचिव कोण बनले तर देवजित सैकिया हे भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच बी सी सी आयचे सचिव बनले आहेत. या पदावर अगोदर जय शहा होते, त्यांची I C सीच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानंतर हे पद रिक्त झाले आणि त्या जागेवर आता देवजित सैकिया हे बघा सचिव बनले आहेत बी सी सी आयचे. बी सी सी आयचे अध्यक्ष कोण आहेत? तर रॉजर बिनी हे बी सी सी आयचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाचे अध्यक्ष कोण बनलेले आहेत? तर मोहम्मद तय्यब तय्यब इक्राम तर हे आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाचे अध्यक्ष बनलेले आहेत. पुढचा आहे महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री कोण बनलेले आहेत? तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री बनले आहेत देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री बनले असून तिसऱ्यांदा यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. आता ते कितवे मुख्यमंत्री बनले आहेत? तर एकविसावे मुख्यमंत्री बनलेले आहेत. विसावे कोण होते? तर एकनाथ शिंदे हे विसावे होते आणि एकविसावे आता बनलेले आहेत देवेंद्र फडणवीस. त्यानंतर इंटरपोलचे महासचिव कोण बनले आहेत? तर इंटरपोलचे महासचिव हे वाल्देसी उर्किझा हे इंटरपोलचे महासचिव बनलेले आहेत.
त्यानंतर अमेरिका व्हाईट हाऊसच्या चीफ ऑफ स्टाफपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर सुजेन वाईल्स यांची बघा America White House chief of स्टाफपदी नियुक्ती झालेली आहे. अमेरिकेवर प्रश्न आहे, तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष कोण बनले? तर डोनाल्ड ट्रम्प. कमला हॅरिस यांचा पराभव करत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत डोनाल्ड ट्रम्प. कितवे बनलेले आहेत? तर सत्तेचाळीसावे बनलेले आहेत. पुढचा आहे टाटा ट्रस्ट. तर रतन टाटा यांच्या निधनानंतर टाटा ट्रस्टचे अध्यक्ष बनलेले आहेत नोएल टाटा. त्यानंतर पुढचा आहे भारतीय क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक कोण बनले आहेत? तर भारतीय क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक बनलेले आहेत गौतम गंभीर. गोलंदाजी प्रशिक्षक कोण बनलेले आहेत? तर मॉर्ने मॉर्केल हे भारतीय क्रिकेट संघाचे गोलंदाजी प्रशिक्षक बनले असून गौतम गंभीर हे मुख्य प्रशिक्षक आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे पद आणि त्या पदावर नियुक्त होणाऱ्या व्यक्ती याबाबतचा व्हिडिओ आपण पाहिलेला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, कारण यामुळे आपल्याला दोन ते तीन मार्क हे फिक्स मिळणार आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.